नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बाजरीच्या पिठाची धिरडी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, जाळीदार होतात, कुरकुरीत होतात. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. जाळी बघू शकाल किती सुंदर पडलेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा आणि ही धिरडी अवश्य करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर ही मस्त खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत अशी जाळीदार धिरडी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. तर सुरुवातीला ह्याचं एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे एक खलबत्ता घेतलाय, यामध्ये एक हिरवी मिरची घेतली, त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या, त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये मी घालून घेते. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर, एक छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा भरून यामध्ये ओवा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला ठेचून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने असं ठेचून घेतल्यामुळे अतिशय चव सुंदर उतरते. तुम्ही मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल थोडंसं कोर्स टेक्स्चर मी इथे ठेवलेलं आहे. अशा पद्धतीचं हे वाटण आपल्याला बनवून तयार करायचं. त्यानंतर इथे साधारण अर्धा कप मी बाजरीचं पीठ घेतलंय. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्यामध्ये बाजरी खाल्लेली अतिशय उत्तम. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून तांदळाची पिठी घालायची. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आणि हे जे आपण वाटण तयार करून घेतले हे वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. या वाटणाची टेस्ट अतिशय सुंदर लागते या धिरड्यांमध्ये. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि अजिबातही गुठळ्या न होऊ देता एक छान सरसरीत बॅटर आपल्याला बनवून तयार करायचं आहे इथे. तर बघू शकाल अजिबातही मिश्रणाच्या कुठेही गुठळ्या मी होऊन देत नाहीये. थोडं थोडं पाणी घालतीये आणि छान असं सरसरीत बॅटर बनवून तयार करतीये. ठीक आहे, मस्त बघू शकाल छान सरसरीत बॅटर बनवून तयार झालं. आता यामध्ये पाव वाटी मी इथे बारीक चिरून घेतलेली मेथी घालतीये आणि मूठ भरून साधारण कोथिंबीर घालतीये. भाज्या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, मेथी अतिशय सुंदर येते म्हणून मी मेथी आणि कोथिंबीर घातली. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि साधारण अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. त्याने एक छान अशी चटपटीत चव लागते या धिरड्यांना म्हणून घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर बघू शकाल बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीचं हे बॅटर तुमचं बनवून इथे तयार झालं पाहिजे. छान असं सरसरीत बॅटर तयार केलं. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. पॅन छान कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर एक चमचाभर फक्त आपल्याला यावरती तेल ब्रश करून घ्यायचे.
आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय हे बुडापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि साधारण एक एक पळी आपल्याला हे बॅटर या पॅनमध्ये घालायचं. सुरुवातीला कडेने सोडून घ्यायचं आणि नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं, कारण मध्यभागी पॅनची हीट किंवा तव्याची हीट जास्ती असते, कडेनी कमी असते, म्हणून मध्यभागी नंतर घालायचं. आता एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. एक साईड व्यवस्थित भाजून झाली की आता ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि हे धिरडं आपण पलटवून घेऊयात. वा, मस्त, बघू शकाल किती सुंदर ह्या धिरड्याला इथे जाळी पडलेली आहे. त्याच्यामुळे तवा किंवा पॅन कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच धिरड्यांना जाळी अतिशय सुंदर पडते. तर बघू शकाल छान असं पातळसर हे धिरडं इथे मी घातलेलं आहे आणि रंग बघू शकाल किती सुरेख आलेला आहे. आता ही साईड सुद्धा खालची भाजून घेऊयात. खालची साईड व्यवस्थित आता भाजून झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता खालची साईड व्यवस्थित भाजून झाली की हे धिरडं परत एकदा आपल्याला पलटवून घ्यायचंय. मस्त छान असं खमंग खुसखुशीत हे धिरडं भाजून तयार झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती आपल्याला हे धिरडं काढून घ्यायचंय. अशाच पद्धतीने इथे सर्व धिरडी आता मी बनवून तयार करते. फक्त एक लक्षात ठेवा गोष्ट की पॅन किंवा तवा छान कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे. थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि कडेनी सोडून घ्यायचं आणि नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं, कारण मध्यभागी तव्याची हीट सर्वाधिक असते, त्याच्यामुळे आधी कडेनी सोडायचं नंतर मध्यभागी सोडायचं. आता खालून व्यवस्थित भाजून झालं की हे पण धिरडं आपण पलटवून घेऊयात. वा, बघू शकाल सर्व धिरड्यांना इथे जाळी अतिशय सुंदर पडतीये. अलटून पलटून छान खरपूस हे धिरडं भाजून घ्यायचं आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे धिरडं आपल्याला काढून घ्यायचंय. सर्व धिरडी अशाच पद्धतीने करून घेतली. हे धिरडी मी इथे दह्यासोबत सर्व केलेली आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.